आहे ना मस्त कुरकुरीत. जर तुम्हाला कांदा भजी किंवा वडा खायला आवडत असेल तर आज जो मी तुम्हाला हा मेंदू वड्यासारखा नाश्ता बनवून दाखवणार आहे, एकदा बनवून तर पहा, खायला मस्त चटपटीत आणि फार फार चविष्ट लागतो. तर हा chatpatit padarth बनवण्यासाठी इथं मी हे 2 मोठ्या कांद्याचे असे काप करून घेतलेत. आता बारीक चिरलेली 3 हिरवी मिरची, मिरची मात्र तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरा. आणि नंतर बारीक कापलेला 1 इंच आलं टाकून साधारण 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं टाकू. हवं तर कढीपत्त्याला बारीक कापून वापरला तरी चालेल. मग नंतर अर्धा लहान चमचा जिरं आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून चवीपुरतं मीठ टाकू. आणि नंतर साधारण पाव कप दही टाकायचं आहे. दह्यामुळे याला फार चटपटीतपणा येतो, त्यामुळे अवश्य टाका. आणि जर तुमच्याकडे दही नसेल तर एका लिंबाचा रस टाकला तरी चालेल. आता आपण अगोदर याला मिसळून घेऊ. तर असं हळूवार हाताने कुस्करत मिसळायचं आहे, जेणेकरून कांद्याचे लच्छे वेगळे होतील आणि कांद्याला पण पाणी सुटेल. त्यामुळे आपल्याला पीठ किती वापरायचं त्याचा पण अंदाज येतो. तुम्ही पाहू शकता की याला मी चांगलं मिसळून घेतलंय. आता याच्या बाइंडिंगसाठी हवं तर तुम्ही बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ वापरू शकता. मी इथं अर्धी वाटी मैदा वापरतोय. तुम्हाला मैदा खायला आवडत नसेल तर अर्धी वाटी बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ वापरून बनवला तरी मस्त कुरकुरीत बनतात. आणि हो, बेसनचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतं, कारण की कांद्याला पाणी किती सुटतं त्यावर अवलंबून आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला हे मिश्रण ना जास्त घट्ट नाही जास्त पातळ बनवायचं आहे, तर भज्याच्या मिश्रणापेक्षा थोडंसं घट्ट असावं. हे पहा, याच्यात मी परत 2 चमचे मैदा टाकून असं मिश्रण बनवलंय. आता हाताला थोडंसं पाणी लावून मिश्रणाचा मध्यम गोळा घेऊ आणि मधोमध मेंदूवड्यासारखं होल करून घेऊ. हवं तर तुम्ही याची भजी किंवा टिक्कीसारखा सुद्धा नाश्ता बनवून तळून घेऊ शकता, पण असं होल करून फ्राय केला तर उत्तम होईल, कारण की आतपर्यंत चांगला तळला जातो आणि कुरकुरीतही बनतो. तर याला तळण्यासाठी अगोदर तेल चांगलं गरम करून घ्यायचं, मगच तेलात सोडायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवून सावकाश कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचं आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे मेंदूवडे एकदम मस्त फ्राय होत आहेत आणि कलर पण छान आलाय, म्हणजे की हे व्यवस्थित फ्राय झाले आहे. आता यांना काढून घेऊ. तर हे बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून थोडेसे नरम बनतात. याला तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.